आईच घरी का त्यानं आलं?
उठ रे.
बाई ना आता जागा आहे का जावाले? उपटा कारभार आहे रे बोया ना बटा.
बयना मना 10,000 रुपये खायसन काय मस्त जपनात चला आराम ना पैसा कस काय पैसा चला लागले ए ना. उठे का रे?
ओ बापरे, जगू दादा तुम्ही काय होणार तो
मग हा तेच अर्धा मिनिटा पहिले सवारी होणी म्हणी.
बसा ना मग,
आता तशी ठेवू का?
बसा बसा.
अहो कोण आहे मग?
हो हा मन जोडीदार आहे बांड्या.
ते तोंड कदा आहे
तोंड आई तोंड येते ना आता. बड्या उठणार रे.
का?
नेमन सर.
कोण आहे
अरे हा ना जग्गू दादा आहे. हा ना लोकसले पैसा व्याजवर देस आणि पैसा ज्या नाही देणार ना मर्डर कर टाकायचे साला. पण आपले पैसाच गरज होती, मी त्यांच्याकडून 10,000 रुपये लिहिले तूच ना, आता तो पैसा लिहावा लिहिले. बरं जग्गू दादा, कितला पैसा येतो तुम्हाला मनकडे?
10,000 रुपया रोकडा आणि 5,000 रुपये व्याज आहे, असा 15,000 रुपये वयलेत.
हां, 15,000 रुपया.
हा आणि त्या मला आत्तेच पाहिल.
मी काय म्हणतो जग्गू दादा, मन पाहते तर पैसा नाही येतो, मला थोडासा टाईम द्या ना, मग मी दिस ना पैसा.
हा हा थोडासा कितला 5 मिनिटांना का?
हां विचार करी सांगतास
रे? देख आता आली जी आपली परिस्थिती आहे, या 8 आणि 10 दिन आपल्या काही लागाव नाहीत. कम से कम 200 वरीसना टाइम माग, सांग लवकर.
जग्गू दादा.
हो
आमले काही जास्त नाही, फक्त 200 वर्षांना टाईम द्या.
200 वर्ष डायरेक्ट वै रे बो, 5 दिन मा पाल माले.
का हो तुम्ही का 200 वरीस मा मरी चालणार का? तिथला थांबू शकते नाहीत का तुम्ही?
हा ना हो, आम्ही पैसा दिला होता, आम्ही नाही म्हणणार करू ना पैसा द्यावाले.
तुमना पैसा कुठे जावा नाहीत लिखिला तुम्ही.
नाही रे बो जास्त
मन नाव काय, नाव काय म्हणा, नाव सांग.
जपान दिला होतो बंड्या बंड्या
हा मी जवान दिरानू लागे तर मला अंटा टेकिले, तुला पैसा जर नाही भेटणार ना मी बी नाव ना.
बंड्यानी
हा नाव बंड्या आहे ना?
बस ना बंड्या, शांत बस, कूल डाऊन.
नाही मग 200 वरीस बरोबर होतं का 400 वरीस करू भो?
बस ना तू.
नाही रे भो, 8 दिन ना टाइम देस मी तुमले. आज
चला 8 दिन ठीक आहे, 8 दिन गंज आहेत ना, 8 दिन ठीक आहे जग्गू दादा, तुम्हाला पैसा भेट जाते तुम्हाला.
हा
त्या माते
हा गांड बिन होती का नाही?
हात धुवायला का नाही म्हणे, येणार चांगली बितांगणीच पडा जाते. चल जाऊ दे, काही टेन्शन नको देऊ.
खरंच दोयलेत ना?
दोयलेत रे सगळेल ना जपाते 10 दिन लगा ते जपानाची काम आहे, जप मस्त आराम कर.
ए त्या बगल्यात आता कराय वास मारात ना.
राणी, तुम्ही भलती यादी राणी, पण काय करू, कोरोना चालू शे. राणी, तुम्ही भलती यादी राणी, पण काय करू, कोरोना चालू शे ना. तिना प्यार मा घायल ती करी गई, दिल मा निशानी करी गई, मना दिल सांग रडी रडी, काशना तुकडा तुटे घडी घडी.
चगेल ना, जप ना गुच्चूप,
हा हा
जप ना गुच्चूप.
काय ना मस्त सपन देख रान तू.
काय ना जपू बी देत नाही.
ओ भाऊ,
काय आते?
असं आठवा दिन आहे.
हा मग
अरे तो गुंडा यावा नाही का पैसा लिहावाले?
असलं
हो मग काय करणे आते आपला पटा आयडिया गण आहे.
आपला पा आयडिया गण आहे. चल मी सांगतो तुला ते. चल चल
बाई कधी फाटी की रे बापरे.
चाल रे, तू चाल रे.
बाई ना जपी जपी जावऱ्या सुद्धा फाटा लाग्या, मग चड्डी काढू देणार रे.
काय करस बांड्या तू बी.
अच्छा
2 hours later.
Sir phone इरा ना हो.
हॅलो, अरे हा काय 5 लाख रुपये देणगी देणे का तडे? अरे मग दी टाक नाही, इथला काय विचार करत असते मा देवना मंदिर माता देणं आहे. आणि हा त्या भिकाकडे 10 लाख रुपये लेणं बाकी आहेत, त्या लिसन जो. चल ठीक आहे, चल लवकर.
बापरे, का रे तू शुभम म्हणजे ना?
नाही रे भाऊ, मी शुभम नाही आहे.
नाही रे भाऊ, तू शुभम म्हणजे
अरे मी शुभम नाही आहे, त्या शुभमनी गोष्ट करणार का तू? अरे मी त्यांना जुडवा भाऊ आहे.
जुळवा भाऊ.
हा
अरे भाऊ तुला माहित नाही का, त्यांना दोन दोन भाऊ होतात ना, त्या त्या मेला मग बिचडी गयतात माहिती आहे का तुले? तो आऊ एक करोडपती आहे आणि तो एक रोडपती आहे.
समजलं का?
का बा काय तुला वैक नाही का तो?
हा भाऊ, तो गैरा दिन जाय ना म्हणा 10,000 रुपये ली जायले.
ते सगळे जाऊ दे, पण तुम्ही या लाख लाखन्या गोष्टी कस काय चावर आणतात मग?
अरे ते आमने पैसावाला लोकांनी स्कीम आहे ती, असं कोणले बी नाही सांगणे पडत ती.
नाही रे भो, सांग ना.
देख तुला आते मना भाऊ शिकोडचा कॉन्टॅक्ट येत, तू त्याला पैसा उसना दिलेत मग मी तुला सांगेन ना, आमना पाचशे स्कीम आहे, आम्ही 20 दिन पैसा डबल कर देतस.
हं. 20 दिन मा पैसा डबल?
बागे बोलणार आहे, बागे बोलणार आहे, लोकसले माहित पडी जिन ती स्कीम.
आम पैसावाला स्कीम आहे ती, अशी कोणले बी नाही सांगणार पडत, त्यामुळे आम्ही कोणले सांगतात नाहीत. जाऊ ते काही सांगू गेले रे.
नाही रे भो, सांग ना, असं करू ना.
देख आता मी तुला सांगेन ना, आम्ही काय करतस, पैसा राहतस नाही ते 20 दिन डबल कर देतस.
मला बी पैसा डबल कर then मग.
अहो भो, आता कोणा बी डबल होतस का? आमिर आमिर लोकच करतस आमना पैसा डबल.
ज्याला भरोसा राहील तोच देणार ना पैसा.
हा तुला काय म्हणशी कागदपत्र करा, सह्या करा, असं आमनाकडे चालत नाही बरं भो.
नाही रे भो, सांग ना, भरोसा आहे मला, भरोसा आहे तुम्हाला.
तुला भरोसा असेल तर दे. कितला पैसा तुम बा?
म्हणा पा 50,000 रुपये आहेत.
हा चल लय कर देसो.
नाही.
20 दिन नंतर येजो पण हा, मध नको डोकाला ताण देजो.
हा, कधी येऊ मग मी?
याच ठिकाण भेटजो ना.
आडेच का?
हा
हा
चालेल मग.
चल, हा चलो ठीक आहे.
चला सर मग.
चला मग, भेटू 20 दिन नंतर.
हा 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 उद्या आपलं काम मग हा? विषय गंभीर.
हो काढा मन कपडा
ओ बापरे,
बापरे,
काढ.
अहो मागेच बटेल होता का?
काढी सांग देना पडतील.
मग
दरे भो दोतत बीतस का नाही तुम्ही किला
बरं सांग मी तुला काही.
अहो चष्मा बी लय, अहो चष्मा बी लय, चष्मा बी काढ म्हणा
वाचिरंता? ओ बाप,
बापरे,
लय
असं काम रस्त्यांमुळे नाही सांगस मी तुले.
जाऊ द्या ना बेटी, घेत ना 50,000 रुपया.
दर बो दर.
लय काय लिचाल मस्त.
चला मग.
हा चल.
हो थांबा कडे मन गाडीन भाडं द्या.
काय 200-300 कडे देख राहना भो, जाऊ देत नाही
ओ ओ भो 200 का 5000 रुपये वाले.
बापरे, 5,000 रुपये देणार पडतील तुले.
देना
मग आणि का
हो मी तुला काय सांगस, मन पाहिजे गैरीवार स्कीम आहे. मी ना तुला 20 दिन पैसा डबल कर दिसू, 5,000 10,000.
कोणती मी त्याला येडा बनावीन, पण मी तसा येडा बिडा नाही बरं. मन मन पैसा लाय लवकर काढ तू.
बोलता बेकार दिकरा ना हो.
दिदे रे भो, मोडे त्यांना दांगडो.
5000 रुपये लाय लवकर.
अरे अरे भाऊ, 5,000 मग कितला नोट आहे तस?
तुला तिथला बी माहित नाही का? लय मनकडे सोड. धर
या काय दिला तू असा
धर निघा वय आते.
बरोबर येत रे भाऊ.
आणि गाडी थोडी नवी नवी ले, दुसरी चांगली बंगार बुंगार गाडी फिरत सडे तर
काम होगे ना, काम होगे तर चालणार ते.
काय जाऊ दे रे, काम आहे ना आपलं. जाऊ दे रे, अरे ते बोलतात दिन नंतर पैसा दे का हातात ना माणसाने विचारा तुम्ही तसं. जाऊ दे चाल.
हा चला जाऊ द्या.
असं आहे ना ते बांड्या आगोपणा नको जाऊ.
पैसा पैसा लाव शेतात ना निम्मी निम्मी करा पडते बरोबर.
पैसा शेत ना निम्मी निम्मी त्याला 15,000 रुपये देणार त्यांमधून पैसाच पैसा. हो मी काय ना
अरे मोज होतो ते मग.
35,000 आणि त्या 30,000 आहेत, 5,000 गाडीवाला दिला नाहीत का?
अरे हा सल
माझ्या 15,000 तेल दिनात, 5,000 गाडीवाला दिनात की आपला 30,000 उडतील.
तू काढा आता ना नंतर
मी काही नाही करेल, पार्टी करसू,
पैसा बेटी बेटी घ्या बेटी घ्या.
पैसा भेटे घ्या जपाती गुच्छ
आई
येऊ दे त्याला वाटते.
काय जग्गू दादा, कच चालणार?
अरे ते आपला तो हावनी का शुभम बाई, तो म्हणा 10,000 रुपये खाईसन बटेले कधीच ना.
हम्म. बापरे.
माझे ते पैसे लिहायला चाल ना मी दररोज चगाड चगाड करत चाल माले.
मग आज बीच्या गाडी नाही जा तू.
थांब तू थांब.
बाई काय मजा आली साला म्हणे. नाही रे बुवा, आता बोलत साला. बाई ना येस ना पैसा लिसनच जसं साला मी 8 दिन पुरावे घेतात येस ना. अरे उठ ना.
अरे जग्गू दादा या बसा ना हो. उठे बंड्या, बंड्या.
हा, काय होईना रे बाळको?
अबे जग्गू दादा येले उठ.
हो उठ ना, काय बी बोलस का?
सॉरी बाळको, अरे आपलं सॉरी बा जगू दादा.
8 दिन पुरावे घ्यात म्हणतो.
पैसा आलेले आहेत का?
5 मिनिटं कधी लेट होई घ्यात ना, आको 5 रुपये वाढायचं देजो बरं.
तुम्ही 5 सोडी 10 आल्या हो, पण नेमन नेमन होऊ द्या आपलं आपलं काम हो.
देस ना पैसा देस ना. असं तर कितला पैसा येतो ना मला? 15,000.
हा 15,000 आहेत ना.
15, 15 याला पुरा 15,000. बापरे, इथला कसा हा यायला पैशासाठी.
मग
उन्हाता तुमना पैसा आते सांग दिरान पहिलेच.
तुमना बघा आको पैसा दिख राहत माले.
हा शेतच ना.
तुमले स्कीम माहिती आहे का एक?
कोणती स्कीम आहे?
कोणती स्कीम आहे?
40 दिन मा पैसा डबल.
त्या तर 20 दिन होतास ना?
हो.
तू कस काय माहित?
अरे म्हणजे आमले 20 दिन नंतर गावले जाणार आहे, मग 20 दिन भेटती का बुवा असं सांगणार तो.
हा बरोबर बरोबर, हुशार आहे रे तू.
हा हा मग तुला मुली
त्या पैसा मनपा देतस का मग तुम्ही आधी?
का ब
का बघ
तुमले 40 दिन मा पैसा डबल कर दिसू मी.
देख बरं
हा ना.
भेटतील ना परत.
पार्टी करनी ना आपले यार.
जाऊ गुच्ची पटणार. हे देख या पुरा 30,000 रुपये आहेत. आमले 40 दिन महिना 41 दिन बी उगाल नको, पुरा 60,000 रुपये दे ना.
हा
मना हात होते, मना हात शुभेत. 40 आपलं 40च ना. हा 40 दिन मग पैसा जर नाही भेटणार
हा 40
हा हा
पैसा तर जाऊ दे, पण तुला ये दोन्ही ज्या काय तुन त्या दोन त्या
काय मग दोन
दोन्ही किडनी इकडे टाकसूत बरं आम्ही.
किन्या का?
हा सांग दिला ना पहिले.
नाही रे बेटी ना इथलाही भरोसा नाही का मनावर.
हा बस तुला पैसा कसा टाइम टाइम देणार आम्ही 8 दिन मा, तसं आम्हाला 40
मग
तसं आमले 40 मग पुरा पैसा पाहिजेत.
दिन मा नाही भेटणार.
बस बस भांड्या.
विचार करी लेजो निघाडून आते गेट लॉस्ट.
येस मग मी येऊ. म्हणा ते 500 रुपये बाकी होता यान मी कापलीस मग मी येऊ त्या 5 मिनिटांना.
हा बापरे चला अलकडे चला.
येस मग मी येऊ.
तुम पायरे त्या 30,000 होतात त्या बी चालना घ्यात. आता पार्टी पुर्टी करायला पैसा नाही ताटे.
जाऊ दे ना बोरे.
तो खरंच पैसा दी का पण आपले 40 दिन मा?
देख त्याने पैसा दिना तर ठीक आहे, नाही बी पैसा दिना तर आपल्याकडे बापनं काही जरा ना. हा